नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम सर्वत्र राबवत असला तरी लावलेल्या झाडांचे संवर्धन होत नसल्याचे चित्र असून फोटोशूट प्रसिद्धीसाठी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम दिसून येत आहे. परंतु नरंदे येथील वीर सेवादल शाखा व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी लावण्यात येणाऱ्या झाडांचे संवर्धनही वीर सेवादल शाखा व ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात येते. वाढत्या उन्हाची तीव्रता लक्षात घेता दरवर्षी होणाऱ्या वेगवेगळ्या परिसरामध्ये लावलेल्या झाडांना आळे करून ग्रामपंचायत टँकरने पाणी घालण्यात आले. परिसरातील संघटना, ग्रामपंचायत, नरंदे येथील वीर सेवादल शाखा व ग्रामपंचायत यांचा आदर्श घेऊन झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवून त्या झाडांचे संवर्धन करावे. संवर्धन करण्यात आलेले झाडे वाढलेले पाहताच नरंदे येथील वीर सेवादल शाखा व ग्रामपंचायतीचे नरंदेसह परिसरातून कौतुक होत आहे. या उपक्रमासाठी सरपंच पूजा कुरणे, उपसरपंच जयश्री पाटील, संघनायक प्रतीक देसाई, उपसंघनायक अनुराग देसाई, विवेक चौगुले, सुदर्शन पल्लखे, अक्षयकुमार देसाई, नितीन देसाई, सौरभ पाटील, ऋषभ मगदूम, शीतल पाटील, राकेश चौगुले आदी वीर सैनिकांचे विशेष सहकार्य लाभले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.